अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईफ चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वामी भक्तांनो, आपण सर्व दत्त भक्त स्वामी भक्तांना गुरुवार म्हणजे अतिशय पर्वणीचा दिवस असतो. आपल्या गुरूंसाठी आपण समर्पित केलेला हा दिवस असतो म्हणजेच गुरुवार. तर अशा या गुरुवारच्या दिवशी काय काय करावे, कोणते काम करावे जेणेकरून आपल्याला आपल्या गुरूंचे जास्तीत जास्त आशीर्वाद मिळतील आणि आपल्या गुरूंप्रती असलेली आपली भक्ती जो आहे ती अजूनच वृद्धीस लागेल, वाढेल, याच्यासाठी काय उपाय करावेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. स्वामी भक्तांनो, आपण सर्व सेवेकरी रोजच नित्यसेवेत स्वामींची सेवा करत असतो, तसेच दत्त महाराजांची भक्ती आपण रोजच करत असतो, परंतु त्यातल्या त्यात गुरुवार हा अतिशय विशेष असा दिवस असतो. गुरुवारच्या दिवशी ही पुढील कामे केल्याने कुटुंबाची प्रगती होत जाते. कुटुंबात समजा खूप त्रास आहे, खूप अडचणी आहेत, केलेले काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्याच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होत आहेत, प्रगती होत नाही किंवा नवरा बायकोचे सतत भांडणे होत राहतात, घरातील मुले ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाहीत, खूप हट्टीपणा करतात आणि मोबाईल जास्त पाहतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याला त्यांच्या कामामध्ये यश मिळत नाही. तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही. काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहेत, ते काही केल्या फिटत नाहीयेत, घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता असते, अस्वस्थता जाणवते, आपल्यालाच घरात आपल्याला थांबू वाटत नाही, सतत भांडणे, कलह, कटकटी होत राहतात. अनेक शारीरिक समस्या आहेत, काही ना काही दुखत खुपत असतं, अशा अनेक समस्या असतात. बऱ्याच वेळा असे होते की घरातील सततच्या भांडणं आणि कलहामुळे घरात असे दूषित वातावरण तयार होते की आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रतवैकल्ये करण्याची इच्छा सुद्धा होत नाही किंवा असे वाटते की आपण एवढी पूजा करतो तरी सुद्धा आपल्या घरात भांडणे, कलह निर्माण होतात. त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनात निर्माण होते. या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी आपण अतिशय साधे आणि सोपे आणि अचूक असे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला भगवंतांचे, दत्त महाराजांचे आणि स्वामींचे खूप नामस्मरण, पूजापाठ, व्रतवैकल्ये, अनुष्ठान आणि गुरुचरित्र पारायण तर करायचेच असते, पण त्याच्यासोबतच तुम्हाला जे काही मी उपाय सांगणार आहे ते उपाय देखील करायचे आहे, ज्यामुळे तुमच्या ज्या साधनेमध्ये तुम्हाला चांगले फल प्राप्त होतील. तर मग हे उपाय केव्हा करायचे? तर बघा, हे जे उपाय आहेत ते तुम्ही प्रत्येक गुरुवारी करू शकता. यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. बृहस्पतींचा देवांचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणींचा प्रत्येक सध्या सामना आपल्याला करावा लागत आहे त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा, मुले आपले सर्व ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख होत नाही त्या महिलांना संतान सुख मिळते. तसेच घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरात आनंददायी वातावरण निर्माण होते, घरात सुखसमृद्धी निर्माण होते, घरातील वातावरण हे सकारात्मक होते, घरातील मानसिक ताणतणाव कमी होऊन घरातील प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कामामध्ये यश मिळू लागते. कारण जेव्हा आपले गुरुबळ मजबूत असते ना, त्यावेळेस कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्याला त्रास देऊ शकत नाही. कुठलेही ग्रह पीडा, वास्तुदोष, पितृदोष या सर्वांवर एकच उपाय म्हणजे आहे आपले गुरु. आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद कायम आपल्या सोबत राहण्यासाठी आपण एक छोटे छोटे असे उपाय करायचे आहेत प्रत्येक गुरुवारी. तर यातील पहिला उपाय म्हणजे तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे आणि या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडीशी हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या छतावरती तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे काय होतं तर जे पक्षी असतात तर ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. त्यामुळे आपल्या कुंडलीत गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू कमी होताना आपल्याला दिसून येतात. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती भाजी बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगांच्या फळांचा आपल्याला आहारामध्ये समावेश करायचा आहे. जसं की केळी असेल, संत्री असतील. म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचे पदार्थ आहारामध्ये घ्यायचे आहेत, त्याचे सेवन करायचे आहे. जर तुम्हाला पिवळ्या रंगाचे पदार्थ नाही भेटले तर तुम्ही हळदीचा उपयोग करू शकता भाज्यांमध्ये टाकण्यासाठी. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील तुम्ही परिधान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचे वेगळे असे महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित असतो. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. बरं, आता तुम्ही म्हणाल पिवळे वस्त्र परिधान केल्याने फक्त कसा उपयोग होईल? तर बघा, त्या दिवशी गुरुवारच्या दिवशी तुम्ही पिवळे वस्त्र परिधान केल्याने तुमचे लक्ष सारखे त्या पिवळ्या रंगाकडे जाईल आणि पिवळा रंग हा गुरूंना, आपल्या गुरूंना अतिशय प्रिय आहे, आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या कुठल्या कामामध्ये व्यस्त असताना गुरूंचे स्मरण विसरून गेला असाल तर त्यावेळेस पिवळ्या रंगाकडे तुमचे लक्ष वेधले गेल्यानंतर लगेच तुम्हाला नामस्मरण करण्याची आठवण येईल आणि तुम्ही लगेच आपल्या दत्त महाराजांचे, आपल्या स्वामींचे नामस्मरण करण्यास सुरुवात करू लागता. आणि तुम्हाला माहिती आहे, नामस्मरणाची महिमा तर अपरंपार आहे. भगवंतांचे, आपल्या गुरूंचे नामस्मरण केल्याने आपल्या अनेक जे समस्या आहेत त्याचे निराकरण होत असते. यानंतरचा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहेत. यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कमकुवत होतो, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी कधीही केस धुवू नयेत. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे दूध टाकून आपले केस धुवू शकता. यापुढील पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करून तसेच थोडेसे चिमूटभर हळद मिक्स करायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील.
तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून त्या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडीशी हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. त्यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल, जी काही निगेटिव्हिटी असेल, ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक होते. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. याचे लेपन तुम्ही तुमच्या घरातील मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबऱ्यावरती करायचं असतं. हळदी आपल्या घरामध्ये नकारात्मक प्रवेश करू देत नाही. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तसेच गुरुवारच्या दिवशी करायच्या उपायांमध्ये आता मी तुम्हाला सगळ्यात प्रभावी असा उपाय सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला न चुकता तुमच्या जवळपास किंवा जवळपासच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये किंवा मठामध्ये कुठेही जर तुम्हाला औदुंबराचे जर झाड भेटले, औदुंबराचे वृक्ष जर असेल तर त्या उंबराच्या झाडाला म्हणजेच औदुंबराच्या झाडाला तुम्हाला तुमच्या क्षमतेनुसार अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ प्रदक्षिणा मारायचे आहेत. प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करत प्रदक्षिणा मारू शकता. तर तुम्हाला दर गुरुवारी न चुकता हा सर्वश्रेष्ठ असा उपाय करायचा आहे. सर्वांना माहितीच आहे, औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्त महाराजांचे वास्तव्य असते आणि दत्त महाराजांची कृपा ज्यांच्यावर असेल त्याला निगेटिव्हिटी काहीही त्रास देऊ शकत नाही. मग अशा वेळी हा सर्वात सोपा आणि साधा उपाय तुम्ही आवर्जून करा आणि बघा, नक्कीच शंभर टक्के तुम्हाला फरक जाणवेल. तुमच्या समस्या ह्या कशा नकळत संपून जातील तुम्हाला लक्षात पण येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक गुरुवारी संध्याकाळची जी आरती असते त्या आरतीला तुम्ही तुमच्या जवळ जर दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे जाऊ शकता किंवा श्री स्वामी समर्थ महाराज यांचे मठ किंवा केंद्र असेल तर त्या ठिकाणी आवर्जून संध्याकाळची आरतीला सर्व पूर्ण कुटुंबासहित हजर राहावा. प्रत्येक गुरुवार गुरुवार जरी तुम्ही आरतीला गेला तरी तुम्हाला खूप सकारात्मकता जाणवेल, तुमचे गुरुग्रह मजबूत होतील आणि गुरूंचे पाठबळ तुमच्या सोबत राहील. तसेच आणखी एक उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी जे काही गरजू लोक असतील, गोर गरीब लोक असतील तर त्यांना तुम्ही अन्नदान करा. दानामध्ये सर्वश्रेष्ठ दान हे अन्नदान असते आणि दानधर्म केल्याने आपल्याला अधिकच पुण्य लाभते. बघा, हे अतिशय साधे सोपे आणि छोटे छोटे उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचे आहेत. नित्यसेवेसोबतच तुम्हाला ह्या सर्व छोटे छोट्या उपायांची तुमच्या रुटीनमध्ये सवय लावून घ्या आणि तसेच लक्षात ठेवा, भगवंतांचे, दत्त महाराजांचे आणि स्वामींचे नामस्मरण हे अखंड चालूच राहू द्या. महाराजांच्या नामामध्ये इतकी ताकद आहे की त्यांच्या फक्त नामस्मरणाने अशक्यही गोष्टी शक्य होतात. तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला उपयोगाची वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे पुढील अशाच चांगल्या आध्यात्मिक प्रगतीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.